नवरात्रीचा चौथा दिवस. आजचा रंग आहे पिवळा. गुरुवारी पिवळा रंग परिधान केल्याने आनंद, उत्साह आणि आशावादाची भावना निर्माण होते. हा रंग मनाला आनंद आणि उत्साह देणारा आहे. या पिवळ्या रंगाच्या साडीवर हे हिल्स खूप परफेक्टली मॅच झालेले आहेत आणि हे पर्सनली माझे खूप फेवरेट आहेत. नेहमीप्रमाणे मस्त रेडी होऊन मी क्लिनिकमध्ये आले. क्लिनिकमध्ये पेशंट्स झाले, थोडंफार काम झालं. आज कराड नर्सिंग होममध्ये आम्ही हळदी कुंकू आणि गरबाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यानिमित्तानेच थोडीफार इथे तयारी चालू होती सकाळी. त्यात पण थोडाफार हातभार सगळ्यांनीच आम्ही लावला आणि खूप छान पद्धतीने आम्ही अरेंजमेंट करतो आहे. सध्या तरी चालू आहे अरेंजमेंट. आता इथे पडदे लावायचं, लाईटिंग लावायचं काम चालू होतं आणि सरांनी आणि सिस्टरांनी मस्त इथे पोस्टर कुठे लावायचं हे आम्ही डिसाईड केलं, फायनल केलं आणि एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा काय असेल हे आम्ही विचार करत होतो सगळेच. आता पेशंट वगैरे सगळे आवरून मी परत एकदा वरती निघाले होते, कारण वरती कार्यक्रमाची सगळी तयारी चालू होती. इथे डॉक्टर स्नेहल मॅम आल्यात आणि ठरवतोय रात्री आम्ही कसं कसं अरेंजमेंट वगैरे करायची. खूप आनंदाने सगळं चालू आहे आणि खूप उत्साह आहे सगळ्यांच्यामध्ये. खूप मजा येते हे सगळं काम करायला. रोजच्या कामापासून थोडीशी काहीतरी सुटका आणि थोडंसं काहीतरी वेगळं असं करायचा विचार चालू आहे.
सुस्वागतम. कराड कोऑपरेटिव्ह
स्नेहल इकडे साऊंड सिस्टीम चेक करतीये.
कराड कोऑपरेटिव्ह नर्सिंग होम कराड यांच्याकडून आज आपण जो काही कार्यक्रम अरेंज केलेला आहे, हळदी कुंकू आणि गरबा, या कार्यक्रमासाठी मी सर्व कराडवासियांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आपल्या कराड नगरीतील सर्व नारी शक्ती आणि दुर्गा माता यांचे खूप खूप welcome आहे. आज सर्वांनी यायचं आहे आणि सर्व संध्याकाळी 5 वाजता, 4:30 ते 5 वाजता कार्यक्रम सुरू होत आहे व सर्वांनी येथे हजर राहायचं आहे अशी विनंती आहे. सर्व आपल्या लेडीज भगिनींना, सर्व आपल्या मैत्रिणींना, स्त्रियांना आजची अशी आमची खूप खूप विनंती आहे.
साऊंड सिस्टीम चेक केली, ब्ल्यूटूथ कनेक्ट झालं आणि जशी गाणी वाजायला सुरुवात झाली, जसे की ह्यांचे पाय लगेच थिरकायला चालू आणि बघा सगळीकडे एकदम आनंदाचं वातावरण. सॉरी, मी ते सॉन्ग नाही टाकू शकत, कारण परत व्हिडिओला माझ्या कॉपीराईट बसेल. <laughs> हळूहळू कार्यक्रमाची वेळ जवळ येत होती तसं आमच्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि खरंच संध्याकाळची खूप मोठी आतुरता आहे की कसं होणार, काय होणार. फर्स्ट टाईमच आपण हे सगळं अरेंज करतो आहे, ऑर्गनाईज करतो आहे, तर होप सो सगळं खूप छान होईल आणि तोसुद्धा ब्लॉग तुमच्याबरोबर येईल. आणि त्याच्या आधीच आम्ही गाणी लावून <laughs> गरबा करायला सुरुवात केली. <laughs> खूप मजा केली, खूप खूप छान मजा केली. दुपारी घरी आल्यानंतर फराळ केला. यामध्ये राजगिऱ्याची भाजी, दही, भेंडीची आमटी आणि तांदळाची भाजी होती. हे सगळं मी ॲक्च्युली पहिल्यांदाच खात होते आणि सगळं खूप टेस्टी होतं. या सगळे फराळ करायला. तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि काही सजेशन असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. Bye bye.